बोरगाव गावचा नागरिक पृथ्वीराज दयानंद जाधवर. आज चांभारी नदी व गावकरी पूल दोन्ही नद्याचं पाणी एक झालेलं आहे. शेतकऱ्यांनी सगळ्यांनी आपापले जनावर योग्य त्या ठिकाणी हलवावीत येण्यात यावी. सगळ्या गायरांना तिकडं आमराईला रोज रूप आलंय. मशीनभूमीत सगळ्या कमरा इतकं पाणी आहे. आता हे तळ्याच्या भरावाला, गावकरी तलावाच्या भरावाला कुठे इतकं पाणी वाहतं इथं सगळीकडं. दोन्ही नद्याकडे कुणी जाण्याचा प्रयत्न करू नये. अचानकपणे पूल बायचान्स वाईटात वाईट पूल वाहून जाण्याची शक्यता, इतकं पाणी प्रेशरनं वाहतंय. योग्य ती दक्षता घ्यावी. सरकार तर काय बसलंय गपचूप, पण ही सगळ्या सोयाबीन फिबीनकडे शेतकऱ्यांना विचार करता आपापलं घर सोडू नये. घर सोडले काहीतरी उगा अनिश्चित प्रकार घडू नये. घर सोडले की अनिश्चित प्रकार घडू नये, कुणीकडे जाऊ नये. काही या ठिकाणी स्टप्प राहावे सगळ्यांनी. रौद्र रूप आले बोरगाव गावाला, बोरगाव खुर्द, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. दोन्ही नद्याच पाणी एक झालंय. चांबळीकडे सगळीकडे पाणी झालंय दोन्ही चांभारी नदी मशानभूमीकडे. इकडं इकडं दाखवा पाणी.
पाणी दाखवा तिकडे.
आमराईत
तिकडे लावा, बॅटरी लावा.
पाणीच वाहतंय गुडघे इतकं. योग्य ती दक्षता घ्यावी.
हे असं जर राहिलं तर गावात सुद्धा पाणी शिरू शकते.
गावात सुद्धा पाणी शिरू शकते. आता हे जर असं जर पाऊस चालू राहिला, वरच्या दोन चार तलावाचं सगळं सांडव फिंडव, विल्हेवाट नाही नीटनेटकी नदीची, पाण्याची. लवकरात लवकर शासनानं काहीतरी करावा. कुठली तरी यंत्रणा पाठवावी, इथं गावकरी माणसं थांबवावीत, दखल घ्यावीत. थांबा. सगळी झाडं फिडं वाहून आलेली इथे, सगळं अडका अडकी, सगळी झाडं फिडं. शेतकऱ्यांनी कुणी सुद्धा विचार करू नये कसलाही, आपापला जीव सांभाळावा फक्त. दोन्ही नद्याचं पाणी एक झालं, तुडुंब वाहतंय सगळीकडे. गावकरी सगळं आडापासून इकडे पाणी चालू. बंद करा.